नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम Generate करत असताना बऱ्याच उमेदवारांना पहा अडचणी येत होत्या आणि त्या अडचणी सोडवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ज्या उमेदवारांना पसंतीक्रम Generate होत नव्हते टेक्निकल इश्यूमुळे, तर अशा उमेदवारांनी नेमकी आता काय कार्यवाही करायची आहे या संदर्भातील सूचना पवित्र पोर्टलला पहा देण्यात आलेल्या आहेत. तर त्या आपण पाहूया. तर पवित्र पोर्टल दिनांक पाच दोन चोवीस जाहिराती अनुसार उमेदवारांच्या पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम उपलब्ध झाले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती आणि प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बऱ्याच उमेदवारांनी प्राधान्यक्रम Generate होत नाहीत यासाठी ईमेल वगैरे केलेले आहेत आणि त्यामुळे त्याची सत्यता पडताळून पाहिल्यानंतर काही तांत्रिक कारणामुळे किंवा टेक्निकल इश्यूमुळे पसंतीक्रम Generate होत नाहीत अशा प्रकारची समस्या निर्माण झालेली आहे असं जाणवलं आणि त्याच्यामुळे शैक्षणिक अर्हतेनुसार प्राधान्यक्रम Generate झाले नसल्याचे दिसून आलेलं आहे. म्हणजे उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता बरोबर टाकली, परंतु काही विषयांचा घोळ केल्यामुळे त्यांना पसंतीक्रम Generate होत नव्हते आणि त्यासाठीची जी अडचण होती, टेक्निकल प्रॉब्लेम होता, तो पण सोडवण्यात आलेला आहे. आता या पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम Generate होत आहेत. आता अशा उमेदवारांनी पहा काय करायचं आहे, ज्यांची शैक्षणिक पात्रता बरोबर आहे परंतु तुम्हाला प्राधान्यक्रम Generate होऊ शकलेले नाही, तर तुम्ही पूर्वीचे जे प्राधान्यक्रम आहेत ते पहा डिलीट करायचे आहेत. आता प्राधान्यक्रम डिलीट कशा प्रकारे करायचं याचा व्हिडिओ आपण रात्रीच अपलोड केला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुमचे प्राधान्यक्रम पहा डिलीट करा आणि नंतर नव्याने प्राधान्यक्रम पहा Generate करून घ्यायचे आहेत. तुम्हाला तुमचे प्राधान्यक्रम विषयानुसार पहा मिळतील. आता यामध्ये कोणाकोणाला अडचणी येत होत्या आणि का अडचणी येत होत्या तर त्याचं कारण नमूद करण्यात आलं आहे पहा की बी एस सी तुमची पदवी झालेली आहे, परंतु तुम्ही पदवीचा विषय हा केमिस्ट्री अशी नोंद करायला पाहिजे होती किंवा जो स्पेशल विषय आहे तो तोच तुम्हाला नोंदवायचा होता, परंतु तुम्ही तशी नोंदणी न करता तुम्ही काय केलं त्या विषयांमध्ये organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry, कारण स्पेशल विषय तीन तीन नसतात, तुम्हाला एकच विषय पहा केमिस्ट्री आहे तर एकच विषय तुम्हाला नोंद करणं गरजेचे होतं. म्हणजे ज्या उमेदवारांनी फक्त केमिस्ट्री विषयाची नोंद केलेली आहे तर त्यांना ऑलरेडी पसंतीक्रम आलेले आहेत. हा प्रॉब्लेम सरसकट सर्वांना आलेला नाही, लक्षात ठेवा. ज्यांनी organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry असे तीनही विषयांची नोंद केली आहे आणि ज्यांचं बी एस सी आहे तर अशा उमेदवारांना पण नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीचे पसंतीक्रम आलेले नाहीत. तर अशांनी पसंतीक्रम आपले डिलीट करून परत एकदा पहा रिजनरेट करायचे आहेत. त्यानंतर पहा काही एम एस सी पदवी पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांनी म्हणजे एम एस सी आहे आणि विषय केमिस्ट्री आहे किंवा बायोलॉजी आहे असे नमूद केलेलं आहे. प्रत्यक्षात तो केमिस्ट्रीचाच फक्त या ठिकाणी एक विषय आहे, याच्यामध्ये तुम्ही केमिस्ट्रीचे विषय वेगवेगळे टाकायला पाहिजे होते. म्हणजे तुम्ही chemistry M S C chemistry organic केमिस्ट्रीमधून केलेले आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधून केले आहे, फिजिकल केमिस्ट्री केली आहे, अशी सेपरेटली तुमची नोंद करायला पाहिजे जो तुमचा स्पेशल विषय आहे. परंतु तुम्ही त्या ठिकाणी चुकीची नोंद केल्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम Generate होत नव्हते, आता ते पसंतीक्रम Generate होतील. नंतर बायोलॉजी विषयाच्या बाबतीमध्ये पण झुलॉजी, बॉटनी अशी नोंद केलेली नव्हती आणि त्यामुळे प्रॉब्लेम येत होते. आता तुम्ही ते पसंतीक्रम delete करून परत एकदा Generate करू शकता. त्यानंतर ज्यांचं एम कॉम बी एड आहे पहा, एम कॉम पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदव्युत्तर पदवीचे विषय हे बँकिंग, इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केली होती. म्हणजे तुम्ही काय करायला पाहिजे होतं, डायरेक्टली पा कॉमन म्हणजे ऑल सब्जेक्ट असं नोंद तुम्हाला तिथं करायला पाहिजे होती, तर तुम्हाला पसंतीक्रम आले असते. परंतु तुम्ही काय केलं, बँकिंग किंवा इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केली आणि त्यामुळं तुम्हाला प्राधान्यक्रम Generate झाले नव्हते. तुम्हाला आता ते प्राधान्यक्रम Generate होतील. त्यामुळे एक ते तीन विषयाच्या उमेदवारांना आता आवश्यक ते प्राधान्यक्रम Generate होत आहेत. त्यासाठी तुम्ही प्राधान्यक्रम जर आधी Generate केले असतील किंवा Generate होत नव्हते तर परत एकदा त्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच काही उमेदवारांना पण नववी ते बारावी करिता खाजगी व्यवस्थापनांचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या म्हणजे एज बारच्या कारणास्तव Generate झाले नसल्याचे दिसून येत आहे. या अडचणीचं निराकरण लवकरच करण्यात येत आहे. म्हणजे काही उमेदवारांना पहा एज बारमुळे जे प्राधान्यक्रम आहे ते Generate होत नव्हते, तर अशा उमेदवारांचं जे एज मध्ये बसत आहेत अशा उमेदवारांचे प्राधान्यक्रम परत एकदा रिजनरेट व्हावे यासाठी पहा प्रयत्न होत आहेत. तसे जे काही प्रॉब्लेम आहे तो सोडवण्याचा प्रयत्न होत आहे. तर यासाठीचा प्रॉब्लेम पहा सॉल्व्ह होईल आणि तुम्हाला सुद्धा प्राधान्यक्रम पहा Generate होतील. यासाठी परत एकदा तुम्ही पहा ट्राय करायचा आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की तशी सूचना पहा तुम्हाला दिली जाईल. आता तुमच्या ज्या काही अडचणी येतील अशाच प्रकारे, तर त्यासाठी तुम्ही पहा ईमेल करायचा आहे. आता ईमेल केल्यानंतर तो ईमेल पहा तपासला जाईल आणि तुमच्या सर्व अडचणींचं पहा निराकरण करण्यात येईल. ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यास म्हणजे तुम्हाला ईमेलचा रिप्लाय येण्यामध्ये थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की कार्यालयामध्ये उगीच गर्दी करू नये, ईमेलचा वापर करावा, ईमेलद्वारे जास्तीत जास्त शंकांचं निरसन केलं जाईल अशा प्रकारची सूचना सुद्धा पहा देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांना बी एस सी किंवा एम एस सी किंवा एम कॉम साठीचे पसंतीक्रम Generate होत नव्हते, यामुळे ज्या उमेदवारांचे पसंतीक्रम Generate होत नव्हते त्यांचेही प्रॉब्लेम पण सोडवले जातील, तशी सूचना नंतर दिली जाईल किंवा तुम्ही परत एकदा तुमचे पसंतीक्रम Generate करून बघू शकता. म्हणजे ज्यांना एजचा प्रॉब्लेममुळे पसंतीक्रम Generate होत नव्हते तर तुम्ही जर एज बार झालेला नसाल परंतु टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते पसंतीक्रम Generate होत नव्हते तर तुम्ही ट्राय करत राहा, तुम्हाला पसंतीक्रम Generate होऊ शकतात. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांचा पसंतीक्रम Generate संदर्भात काही अडचणी होत्या त्या अडचणी सोडवण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भातील अधिकृत सूचना पवित्र पोर्टलला देण्यात आलेल्या आहेत. तर त्या संदर्भातील तुम्ही पसंतीक्रम आधी delete करा आणि परत एकदा Generate करा, तुमचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल. तर पहा महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.